सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रंगपंचमीच्या रात्री बोधलेनगरच्या पाठीमागे असलेल्या आंबेडकरवाडी येथील शौचालयासमोर टोळक्यानं उमेश आणि प्रशांत भगवान जाधव या दोघा सख्ख्या भावांचा खून केला. जाधव बंधू हत्याकांडातील फरार सातवा संशयित मंगेश चंद्रकांत रोकडे यास गुंडाविरोधी पथकानं ठाण्यातील झोपडपट्टीतून बुधवारी अटक केलेली आहे. दोन टोळ्यांच्या वर्चस्ववादातून 19 मार्च रोजी जाधव बंधूच्या दुहेरी हत्याकांडाची घटना घडली होती. संशयित सागर मधुकर गरड, अनिल विष्णू रेडेकर, सचिन विष्णू रेडेकर, योगेश चंद्रकांत रोकडे, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे, योगेश मधुकर गरड या सहा संशयितांची चौकशी करण्यात आली होती. त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. पुरावे नष्ट करण्यासाठी ज्यानं हल्लेखोरांच्या टोळीला मदत केली तो मंगेश फरार होता. पथकानं मंगेश रोकडे याला आता बेड्या ठोकलेल्या आहेत. ठाण्यातील एका झोपडपट्टीतून काल बुधवारी त्याला अटक केलेली आहे. दरम्यान आता जाधव बंधू हत्याकांड प्रकरणात 7 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.